जय महाराष्ट्र मित्रांनो, सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यातील अनेक योजना या गरीब आणि गरजू लोकांसाठी असतात. केंद्र सरकारची एक योजना आहे ज्यामध्ये गरीब लोकांना Mofat Ration दिले जाते. सर्व शिधापत्रिकाधारकांना रेशन दिले जातात. मात्र आता या निर्णयात बदल झाला आहे. पूर्वी सरकार शिधापत्रिकाधारकांना मोफत तांदूळ दिले जात असे. यापूर्वी रेशन कार्डवर फक्त तांदूळ दिले जात असत, परंतु आता तांदळाऐवजी नऊ जीवनावश्यक गोष्टी दिल्या जाणार आहेत. यामध्ये कोणत्या गोष्टी शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. भारत सरकारच्या Mofat Ration योजनेअंतर्गत देशातील तब्बल नव्वद लाख लोकांना मोफत रेशन दिले जाते. रेशनच्या नियमांमध्ये आता काही बदल करण्यात आले आहेत. आता शिधापत्रिकाधारकांना नऊ जीवनावश्यक गोष्टी दिल्या जाणार आहेत. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले या पदार्थांचा समावेश असणार आहे. लोकांचे आरोग्य चांगले होण्यासाठी आणि त्यांच्या शरीरातील पोषण वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नागरिकांचे जीवन सुधारणार आहे. जर तुम्ही अजूनही रेशन कार्ड बनवले नसेल तर तुम्ही ते बनवू शकता. यासाठी तुम्हाला शिधापत्रिकेसाठी अर्ज करावा लागणार आहे. जवळ तुम्हाला जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. तुम्ही अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर देखील अर्ज डाउनलोड करू शकता. या अर्जामध्ये सर्व माहिती भरावी लागेल. त्यानंतर काही कागदपत्रे जोडावी लागतील. ही सर्व कागदपत्रे तुम्हाला रेशनिंगच्या कार्यालयात जमा करावे लागणार आहेत. तेथील अधिकारी तुमची सर्व माहिती आणि अर्जाची पडताळणी करतील. त्यानंतर तुमचे रेशन कार्ड तयार होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.